राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
संपर्क केला आणि सांगितलं का आम्ही गेल्या 4-5 वर्षांपासून या रस्त्याचा पाठपुरावा करतोय. भोजदरी फाटा ते भोजदरी शिवपर्यंतचा जो हा रस्ता आहे, 3.5 किलोमीटरचं अंतर आहे. गेल्या 4-5 वर्षांपासून आम्ही आमदारांकडे पाठपुरावा करतोय, परंतु कायमच आम्हाला तारीख पे तारीख, जसं बीजे साहेब आपण म्हणतो, आश्वासनं मिळाली. त्यांच्या सांगण्यावरनं तालुक्यामध्ये 2-3 नाही अनेक ठिकाणी बिनविरोध ग्रामपंचायती केल्या, परंतु तसा निधी कोणाला मिळाला नाही. आणि जसं उपसरपंचांनी सांगितलं का पाठपुरावामध्ये त्यांनी काहीच कमी ठेवली नव्हती. ज्यावेळेस ते विजय देशमुख साहेब, आता सुहासजींनी उल्लेख केला, ज्यावेळेस ते आमदार झाले, भोजदरी गावामध्ये नव्या जेसीबी मध्ये त्यांची लोकांनी त्यांच्यावर गुलाल उधळला, मिरवणूक काढली. परंतु मित्रांनो, सगळीच परिस्थिती तशीच झालेली आहे. विजय साहेब जसं म्हणता, मधल्या काळात तेही सोबत होते, आम्ही सोबत होतो, परंतु एक म्हण होती, something is better than nothing. तशी आमच्या बारामती कॉलेजला एक म्हण होती, समथिंग is better than अजिबात नथिंग. त्यामुळे आपण 19ला एक वेगळा विचार केला का काहीतरी खरंच बदल होईल. आणि विजय साहेबांनी जे सांगितलं का या तालुक्याला पुढील काळामध्ये आपल्याला दूरदृष्टी ठेवायला लागेल, तसं विजय साहेब एक वर्षानंतर माझे भाषण बघा, मी म्हणत होतो का एक प्लॅन बनवायला लागेल बाजीराव शेठ, एक फ्युचर प्लॅन जो असेल आपल्याला तो प्लॅन बनवायला लागेल का कोणत्या गटामध्ये काय परिस्थिती आहे, त्याच्यात काय करावं लागेल. परंतु ह्या माणसाला एक रे चलो रे असं वागायचं होतं आणि कोणालाच विश्वासात घेतलं नाही. बाजीराव शेठ, तुम्ही 2019ला सोबत होते, परंतु आपल्याला कोणाला विश्वासात घेतलं नाही. आणि मी जसं चंद्रकांत भाऊ असतील, त्यांचे सहकारी असतील, त्यांनी मला सांगितलं, त्यावेळेस मी लोखंडे साहेबांना फोन लावला मित्रांनो, कारण की आज ते सरकारमध्ये आहेत. आणि लोखंडे साहेब, विजय देशमुख साहेब मागच्या वेळेस भंडारदराला एक दिवस मुक्कामी होते, त्यावेळेस मी त्यांना सांगितलं का साहेब, आमचा हा जो रिंग रोड आहे तो आम्हाला कॉन्क्रिटीकरण करून द्या, कारण की इथं जर तो कॉन्क्रिटीकरण झालं तर पर्यटन वाढेल. आणि योगेश तुला सांगतो, लोखंडे साहेबांनी आत्ताच्या बजेटला 50 कोटी रुपये टाकलेत भंडारदरासारख्या ठिकाणी. म्हणून चंद्रकांत भाऊंना तिथूनच मी सांगितलं आपण नक्की हा प्रश्न मार्गी लावू. लोखंडे साहेबांना मी संपर्क केला, साहेबांनी सांगितलं अमितजी तुम्ही काळजी करू नका, मी अधिवेशनात दिल्लीत आहे, मला येता येणार नाही, परंतु मी माझा प्रतिनिधी पाठवेल. त्यामुळे बाजीराव शेठला त्यांनी पाठवलं आणि साहेबांनी शब्द दिलाय का पुढच्या अधिवेशनामध्ये मी त्या रस्त्यासाठी निधी टाकणार म्हणजे टाकणार, आणि याच्यासाठी काय पाठपुरावा करावा लागेल तो मी आणि बाजीराव शेठ करतील अशी ग्वाही तुम्हाला मी देतो. मित्रांनो, बाजीराव शेठच्या बद्दल जर सांगायला गेलं, जितके निधी आमदारांनी आणले तोडीस तोड निधी योगेश बाजीराव शेठने आणलेत. बाजीराव शेठवर काय राग होता मला माहित नाही चंद्रकांत भाऊ, विजय देशमुख साहेब, परंतु 4 वर्ष समशेरपूर गटामध्ये बाजीराव शेठ निधी पडून दिला नाही. परंतु जसं शिंदे साहेबांचं सरकार आलं, एकट्या बाजीराव दराड्यांनी 350 कोटी रुपये फक्त समशेरपूर गटामध्ये मंजूर केले. त्यामुळं हुशारकीचं पण जरासं हे असतं. जसं साहेबांनी, विजय साहेबांनी सांगितलं का त्यांच्यासोबत ते मंत्रालयात गेले, परंतु त्यांनी तिथे बघितलं की ही व्यक्ती काही करतच नाहीये. साहेब, आता इथं रोजगार उपलब्ध होणं गरजेचं होतं, परंतु या तालुक्यामध्ये रोजगार उपलब्ध झाला नाही. आज जर हा भोजदरीचा रस्ता जर नीट झाला असता तर आज इथं गोवर्धन सारखी कंपनी आहे, त्यांनी ऑलरेडी इंटरनल रस्ते विजय देशमुख साहेब तिथं केले, तिथं रोजगार उपलब्ध झाला असता. दुसरी कंपनी आहे सीएनजी सारखी, रोजगार उपलब्ध झाला असता. विजय साहेब, तुम्हाला मी सांगतो, संपूर्ण तालुक्यात मी फिरतोय, परंतु एकाही माणसाच्या हाताला इथे रोजगार उपलब्ध झाला नाही. हे खूप मोठं दुर्दैव आहे आणि हे आमचंही दुर्दैव आहे, कारण की 19ला आम्ही यांच्या सोबत होतो. मित्रांनो, आज ज्या विचारावर, ज्या पवार साहेबांच्या माग लोकांनी यांना निवडून दिलं, पवार साहेबांकडे बघून लोकांनी निवडून दिलं, आज हे साहेबांचे देखील राहिले नाही. हा खरं तर मुद्दा घेतला नाही, परंतु मला एक सांगू इच्छितो, जो माणूस साहेबांचा नाही होऊ शकला हा आपला कधीच होऊ शकत नाही. आणि दुसरे जे काही आता आश्वासन ते देत आपल्याला ते कळलंच, परंतु आमच्या परिसरात विजय साहेब तुम्ही म्हटले वरच्या भागात रस्ते झाले, परंतु वरच्या भागातही रस्ते झाले नाही. आम्ही जर काही बाजीराव शेठ डीपीडीसी साठी जर यादी गेली, आम्ही भांगरेचं पत्र गेलं तर हा माणूस तिथं जाऊन विरोध करतो. ही आता परिस्थिती आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वांना इथं जितके जण आंदोलन करताय त्यांना मी आश्वासन देतो, जो काही पाठपुरावा करायला लागेल तो आम्ही करूया. आणि जानेवारीच्या अखेर तुम्हाला जो काही आम्ही शब्द दिलाय, हा भोजदरी फाटा ते भोजदरी शिवपर्यंत जितकी काही निधी असेल ती आपण तुम्हाला मिळवून देऊ आणि हा लवकरात लवकर रस्ता मार्गी लावू, एवढंच मी तुम्हाला आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.